आईच्या मनात एक विश्व दडलेलं असतं. प्रत्येक विचार एक प्रार्थना, तर प्रत्येक श्वास एक संस्कार. आई म्हणजे निसर्गाचं हृदय, बदलांना सामोरं जाण्याचं सर्वात सुंदर उदाहरण. स्वागत आहे Aaiverseमध्ये, जिथे आपण शिकतो गीतेच्या प्रत्येक श्लोकातून की मन शांत ठेवणं, बदल स्वीकारणं आणि आपल्या बाळासाठी प्रकाशाचा मार्ग निर्माण करणं. तर पाहूया संस्कृत श्लोकाचे लाभ. संस्कृत श्लोक हे फक्त उच्चार नाहीत, ते ध्यानाचे मंत्र आहेत. श्लोक म्हणताना मन एका लयीत येतं, श्वास संतुलित होतो आणि हृदय शांत होतं. ही शांत अवस्था गर्भातील बाळाच्या भावनिक स्थैर्यासाठी अत्यंत उपयुक्त असते. म्हणून दररोज श्लोक पठण करणं म्हणजे बाळाला लहानपणापासूनच शांती आणि स्वीकाराची सवय लावणं आहे. तर पाहूया आजचा श्लोक, जो की अध्याय नंबर 2 आणि 13 नंबरचा आहे. देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहान्तरं प्राप्तिर् धीरः तत्र न मुह्यति. तर पाहूया श्लोकाचा अर्थ. जसं या शरीरात बालपण, तरुणपण आणि वार्धक्य येतं, तसं आत्मा एक शरीर सोडून दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. खरा ज्ञानी या बदलांमुळे गोंधळत नाही. म्हणजेच बदल हा जीवनाचा नैसर्गिक भाग आहे. भीती न बाळगता शांतपणे प्रत्येक अवस्थेचा स्वीकार करणं हेच खरं खुरं ज्ञान आहे. तर पाहूया गर्भवती आईसाठी काय संदेश आहे. प्रिय आई, या श्लोकातून श्रीकृष्ण आपल्याला शिकवतात की जीवन सतत बदलतं आणि बदल हीच प्रगतीची खूण आहे. गर्भधारणेपासूनच शरीरात, भावनांमध्ये आणि विचारांमध्ये खूप बदल होतात. हे सगळं दैवी आहे. त्या बदलांना विरोध न करता प्रेमाने स्वीकारा, कारण आईचा प्रत्येक शांत विचार बाळाच्या मनात स्वीकार आणि स्थैर्य पेरतो. जे बाळ आईच्या शांततेत वाढतं ते जीवनात प्रत्येक टप्प्यावर स्थिर राहायला शिकतं. तर पाहूया आजचा गर्भसंवाद.
माझ्या गोड आणि सुंदर बाळा, या जगात सगळं बदलतं रे. ऋतू, दिवस, मन आणि भावनासुद्धा. पण तू लक्षात ठेव, प्रत्येक बदलामागे एक नवीन सौंदर्य दडलं आहे. जसं तू माझ्यात वाढतो आहेस तसंच तू प्रत्येक टप्प्यावर वाढशील, शिकशील आणि फुलशील. बदलाला घाबरू नको बेटा, त्याचं स्वागत कर, कारण बदल म्हणजेच जीवनाची चाल. तर पाहूया आजची प्रार्थना. हे श्रीकृष्णा, माझ्या बाळाला असा मनोबल दे की तो प्रत्येक परिस्थितीत शांत राहो. त्याच्या मनात बदलांची भीती नव्हे तर त्यांचं स्वागत करण्याची तयारी असो. त्याला समज दे की प्रत्येक बदल नवी शिकवण घेऊन येतो आणि त्याचं आयुष्य स्वीकार, शांती आणि प्रकाशाने भरलेलं राहो. तर मातांनो, आज आपण पाहिलं की बदल हे अपरिहार्य आहेत. जसं बालपण, तरुणपण, वार्धक्य येतो तसंच प्रत्येक क्षणी आपण वाढतो, शिकतो आणि पुढे जातो. आई म्हणून आपण बदलांना प्रेमाने स्वीकारलं तर बाळ आपोआपच जीवनाशी एकरूप व्हायला शिकतं. गीतेचा प्रत्येक श्लोक आपल्याला आणि आपल्या बाळाला शिकवतो की स्थैर्य, स्वीकार आणि शांततेतच खरी शक्ती दडलेली आहे. Happy pregnancy everyone. पुढच्या श्लोकमध्ये भेटूया.